परीची स्कूल बॅग आहे ही आणि यामध्ये आता तिने सगळे बुक्स वगैरे ठेवले, कारण की ही ड्राय झाली होती. आणि इथे ना असे मातीचे नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 10:30 झालेले आहे आणि व्हिडिओला आता सुरुवात करते. मला जायचं आहे शॉपमध्ये थोडी ग्रॉसरी वगैरे घ्यायला, फ्रुट्स वगैरे घ्यायला. आणि आज आहे Sunday आणि आत्ता ते शॉप ओपन आहे, म्हणजे संडेला काही शॉप्स आहे ते 12पर्यंत ओपन असतात. ते आता सध्या काही महिन्यांपासून सुरू झालेलं आहे, पण आता परत गव्हर्नमेंट विचार करते का संडेला जास्त वेळ शॉप्स ओपन राहावे आणि बाकीचे जे दिवस असतील ना तर रात्री 9पर्यंत शॉप्स ओपन ठेवण्याचा विचार करताय. तर चांगली गोष्ट आहे. नॉर्मली इथे 6, 6:30ला सगळे शॉप्स बंद होऊन जायचे आणि लोकांना असं फिरायचं असेल, इव्हन समरमध्ये स्पेशली फिरायचं असेल तर मग 6 वाजता सगळे शॉप्स बंद असायचे, मग एकदम शांत शांत वाटायचं ना. तर 9पर्यंत ॲटलिस्ट ओपन असेल तर मग भरपूर लोक मग बाहेर जास्त वेळ राहतील सुद्धा आणि शॉपिंगसुद्धा करतील. तर आता तर जस्ट तसं विचार करताय, आता ते कधी होईल माहिती नाही, पण संडेला 12पर्यंत काही शॉप्स ओपन असतात आणि काही काही तर मग बंदच असतात. तर मग ते फ्रुट्स वगैरे आणि मनोज पण आता बिझनेस मीटिंगला जास्त दिवसांसाठी जाणार आहे, तर म्हटलं चला त्यांच्यासोबतच जाऊन मग सगळ्या वस्तू घेऊन येते. आणि माझी गाडी समोरच्या साईडला पार्क असते, तुम्हाला माहिती आहे, मग परत ती गाडी काढायची, मग परत मग वस्तू घ्यायला जायचं. त्याच्यापेक्षा मनोज म्हणतात Sunday आहे, चल मी येतो तुझ्यासोबत आणि वस्तू घेऊन येऊ. परत मग परिबेलाची आणि माझी घराची एवढी धावपळ असते, परत मग ते ग्रॉसरी आणायला जाण्यापेक्षा आपण आताच घेऊन येऊ. तर आज वेगळा बेत असणार आहे जेवणाचा, काय ते सगळं मी तुम्हाला सांगेल. तोपर्यंत चला निघते मी आणि काय घेते ते पण दाखवते. आणि अजून स्नो आहे, तुम्ही बघू शकता. काल पण आहे ना, जसा सॅटर्डेच्या दिवशी पडला ना पाऊस, सॅटर्डे नाही सॉरी फ्रायडेच्या दिवशी जेवढा स्नो, हेवी स्नो होता ना, मी शॉपमध्ये गेले होते तर तेवढाच काल पण आहे ना पडला होता. तर अजून आहे काही जो स्नो आहे आम्ही ना तो क्लीन केला होता समोरच्या साईडला, पण काल परत मग स्नो पडल्यामुळे परत जमा झाला, कारण की ना पाय एकदम असा स्लिप होतो म्हणून आहे ना असं पाय टाकताना हळूहळू हळूहळू असं टाकावे लागतात. अचानक तुम्ही असं पाय ठेवला ना तर लगेच असं स्लिप होऊन जातात. आणि थोडे बघा एकदम असं स्लिपरी आहे इथे. आता हे पण आम्ही क्लीन केलं होतं, पण बर्फ पडल्यामुळे ना हे सगळं हे झालं असं. हे बघा, हे सगळं असं क्लीन करून टाकलं होतं आम्ही, नंतर मग गाडी पार्क केली होती. चला, तुम्हाला माहिती आहे इथे आंबे ना 12ही महिने अवेलेबल असतात वेगवेगळ्या कंट्रीचे. पण आता असे आपल्या इंडियामध्ये जसे नॉर्मल मिळतात ना तसे आंबे नव्हते मोस्टली, असे ना असे असायचे अवेलेबल किंवा दुसरं पण असायचं.
ते पण मँगोज आहे.
हो, हे पण मँगोज आहे. पण हे बघा याच्याने आकार एकदम वेगळा आहे आणि कलर पण एकदम वेगळा आहे, म्हणजे एकदमच असा काय म्हणतात एकदम लाईट लेमन कलर आहे तो. आणि हा पेरू कंट्री आहे ना तर तिथला मँगो आहे हा.
आता अवेलेबल झालेले आहे मला असं वाटतं. मी आता परत दुसऱ्या शॉपमध्ये आले आहे आणि मला आता कुकिंग ऑइल घ्यायचं आहे. तर आपलं नॉर्मल जे सनफ्लॉवर ऑइल आहे ना, तर तेच घेते मी. या अगोदर मी अवाकोडो ऑइल आणि त्यासोबतच मग ऑलिव्ह ऑइल आहे ना, ते यूज केलं होतं, पण त्याची टेस्ट वेगळी असते आणि आमच्या घरात ते अजिबात कोणाला आवडलं नाही. आणि म्हणून सांगितलं नॉर्मल जे आता जे सनफ्लॉवर ऑइल आहे ना कोमल, तेच यूज कर, कारण की जेवण जात नाही आहे जास्त. म्हणून मग आता हे जे आहे आपलं ऑइल तेच घेते नॉर्मल. आणि मला अजून एक दोन वस्तू घ्यायच्या आहे ते घेऊन टाकते, म्हणजे मग मला परत पूर्ण आठवडाभर शॉपमध्ये यायची गरज पडणार नाही. मग अशीच मी घरी आले. आल्यानंतर मग मला अजून डीप क्लिनिंग करायची होती. घरातलं सगळं आवरून वगैरे घेतलं मी आणि मला आज कचोरी बनवायची आहे. मनोज मला 2-3 दिवसापासून म्हणत आहे, कोमल मला कचोरी खायची खूप इच्छा आहे, तर कचोरी बनव. तर आज कचोरी बनवणार आहे. तर मी आता तूप बनवायला ठेवलेलं आहे. कचोरीचं जे पीठ आहे ते पीठ मळून ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मुगाच्या डाळीची स्टफिंग असणार आहे. मूग डाळ कचोरी बनवणार आहे मी. तर ती डाळ पण जाण्या अगोदरच मी भिजत ठेवली होती. आता खूप जास्त सामान आणलेलं नाहीये, थोडंसंच आणलेलं आहे. फ्रुट्स पण होते बऱ्यापैकी, म्हणून थोडेसेच फ्रुट्स आणलेले आहे. लसूण, बटाटे वगैरे आणि 2-3 भाज्या होत्या, म्हणून का जास्त खूप भाज्या आणलेल्या नाहीये. तरी पण थोडंफार मी आणून ठेवलं, कारण की आठवड्यामध्ये तर मग जास्त बाहेर वगैरे जायला नको म्हणून. इथे ऑलरेडी ॲपल आहे या साईडला, तर अजून हे ॲपलचं घेऊन आले मी. त्यानंतर एक वांगं घेऊन आले, गाजर घेऊन आले, इथे आहे पालक. आणि आता मला कचोरी बनवायची आहे, पण कचोरीसोबत मी बटाट्याची भाजी पण बनवणार आहे पातळ, आणि त्यासोबत पालक चटणी पण बनवणार आहे. मनोजला ते कॉम्बिनेशन खूप आवडतं. आणि जेव्हा घरात आहे ना असं आवडीने जेवण करणारं असलं ना, तर मग आपल्याला खरंच खूप उत्साह येतो वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी. आणि पदार्थ तर बनवतेच, ते उत्तम चवीचे होतात सुद्धा, आणि त्याला ॲप्रिशिएट करणारे सुद्धा पाहिजे. जेव्हा समोरचं आपल्या एफर्ट्सची तारीफ करतं, तर मग खरंच आपल्या मनाला खूप चांगलं वाटतं, कारण की त्याच्यासाठीच आपण एवढा स्वयंपाक करत असतो. का दोन शब्द आहे ना बोलले पाहिजे आपल्या जेवणाबद्दल, तेवढंच आपल्याला पाहिजे असतं. आणि मनोज खूप जास्त आहे ना कौतुक करतात त्या बाबतीत. तर मनोज नेहमी मला म्हणतात का खरंच तुझ्या हातात अन्नपूर्णा आहे कोमल, खूप सगळे पदार्थ खूप चांगले बनवते, ते नेहमी ॲप्रिशिएट करतात. हा व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसंच बोलताना दिसत असतील, हा खूप छान झालं, खूप भारी झालं, पण मग नंतर खूप बोलतात. मला असं वाटतं कधी कधी कॅमेरासमोर एवढ्या सगळ्या गोष्टी बोलतात, तर मग कधी कधी लोकांना असं वाटतं हा काय फेक आहे किंवा खूपच जास्त कौतुक आहे, म्हणून त्यांना जेवढं वाटतं तेवढंच बोलतात. पण नंतर मला ते बोलतात खूप छान झालं होतं ते. त्यानंतर मग इथे मी ग्रेप्स वगैरे घेतलेले आहे, लिची आणलेले आहे.
बेकिंग पावडर आणि ईस्ट सुद्धा मी घेऊन आले आहे, कारण की कधी कधी मला परिबेलासाठी पॅनकेक्स बनवायचे असतात, तर त्याच्यासाठी बेकिंग पावडर लागते. पण वॉफल्स बनवते घरात परिबेलासाठी मी एकदम हेल्दी वेने गव्हाच्या पिठाचे, त्याच्यासाठी बेकिंग पावडर आणि ईस्ट. मला काय बनवायचं असेल तर पाव वगैरे, तर त्याच्यासाठी मी हे आणून ठेवते. जर कधी अचानक प्लॅन ठरला तर मग बनवायचं असेल तर मग घरात असलेलं नेहमी चांगलं. इथे मी ऑरेंजेस घेऊन आलेले आहे. आता हे पटकन ठेवून देते, जास्त नाही. आणि कांदे आणि एक शिमला मिरची, हे ब्रेड्स आणलेले आहे परिबेलासाठी आणि हे बनाना. आता हे मी नंतर वॉश करणार आहे, कारण की आत्ता मला वेळ नाहीये. आत्ता मी आवरून झालं, साईड बाय साईड स्वयंपाकाचं पण बघते आणि घरातलं आवरण्याचं पण बघते. ते गाजर वगैरे जे आहे ना, हे ठेवून देते आता सगळं. आणि हे इथे आणलेले आहे बुके, इतके सुंदर आहे ना हे फ्लावर्स. आज इच्छा झाली का एंट्रन्सला ना आपण हे लावूया. खूप महिने झाले लावलेच नव्हतं. मला असं वाटतं दिवाळीच्या वेळेस लावले होते, त्याच्यानंतर मग वेळच मिळाला नाही. चला हे आता पटापट ठेवून देते मी. फ्रेश तूप बनवून झालेलं आहे आणि हे पण आता बरणीमध्ये आहे. 2-3 बरण्या ठेवलेल्या आहे मी आणि जे थोडंसं तूप आहे ते नंतर यूज होईल. आणि थंडीच्या दिवसात कसं आपण तुपाचा जास्त वापर करतो. आणि आता म्हटलं ना लाडू पण बनवायचे मला परत. आज तर नाही बनवणार मी, कारण की आज थोडी कामं आहे. परत मग आता कचोरीचं वगैरे बनवायचं म्हटलं तर त्याला वेळच लागतो ना. उद्या बनवेल मी. आणि याच्यामध्ये हे जे आहे ना तुपाचं भांडं, यामध्येच आहे ना कधी कधी मी भात बनवते आणि हे सगळं भातामध्ये ना मिक्स होऊन जातं आणि तुपाचा छान फ्लेवर येतो भातामध्ये, म्हणून हे वेस्ट पण जात नाही. आणि ही जी बेरी आहे साखर टाकून खाते मग मी, आणि बेलाला पण आवडतं ते. फ्रेश तूप तयार. तर आता स्वयंपाकाची अर्धी तयारी झालेली आहे. तर हे वॉश केलेले आहे मी आणि हे वॉश करून ना परत एक मास्क लावलेला आहे. तुम्हाला आठवत असेल का नाही, एक जॅपनीज, आम्ही जपानला गेलो होतो तर तिथून ना हे हेअर मास्क आणला होता, तर तो लावलेला आहे. आणि आता मी पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत ठेवणार आणि त्यानंतर परत माझे जे हेअर आहे ते वॉश करणार. तर म्हणून तुम्हाला माझे हे केस असे दिसत असतील. सकाळीच माझी आंघोळ वगैरे झाली होती. आणि चला आता इथे बघा मी ना मूग डाळीची जी परिबेला आवाज हळू करता का? हां, तर इथे ना मूग डाळीची जी स्टफिंग आहे करून ठेवलेली आहे. आणि कचोरीची मी खूप वेळेस ना रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून आता मी काही दाखवत नाही तुम्हाला. बटाट्याची जी भाजी आहे कचोरीसोबत खाण्याची ती मी डायरेक्ट कुकरलाच लावली होती.
हे बघा काय मस्त कलर आलेला आहे बघा. फक्त याला ना बटाट्याला थोडंसं असं मी मॅश करते, म्हणजे घट्ट होईल थोडीशी आणि अशी पातळ छान लागते. थोडे अर्धे बटाटे असे मॅश केलेले असले ना, हे टेक्स्चर आहे बटाट्याच्या भाजीचं. आणि नुसतं म्हणजे कचोरी सोबतच नाही, पण नॉर्मल अशा पुऱ्या जरी बनवल्या ना आपण गरम गरम, त्याच्यासोबत पण आहे ना ही बटाट्याची भाजी खूप छान लागते. चला आता मी कचोरी करायला घेते आणि वाढते. आणि इथे त्यासोबतच पालक चटणी पण करून घेतलेली आहे. मस्त अशी पालक चटणी. खुश का?
एकदम. मिरच्या वगैरे तळू.
हो.
आणि त्याची बनवायची गरज नाही ना, लोणचं कांदा वगैरे.
मी बरं
हे पालक चटणी आहेच, फक्त मिरची कर.
ऑलरेडी पालक चटणी तिखट झाली.
तिखट झाली का?
नाही नाही बरोबर, नाही नाही बरोबर आहे, तशीच पाहिजे थोडीशी चटणी ना.
थोडंसं लिंबू टाकू शकते तुम्ही. किती वेळ लागला अजून?
10-15 मिनिटं. भूक लागली ना आज बघा, उशीर झाला 1:30 वाजता, कारण की आल्यानंतरच आम्हाला यायलाच उशीर झाला.
हम्म.
त्याच्यानंतर घरातलं आवरलं, त्याच्यानंतर मग परिबेलाची हेअर मसाज केली मी केसांना, कारण की त्यांचे पण हेअर वॉश करायचे आहे आणि उद्यापासून त्यांची स्कूल चालू होणार आहे. तर मग परीची जी बॅग आहे ती पण मी वॉशिंग मशीनला लावली होती. तिची जी बॅग आहे ना ती थोडीशी अशी कॉटनची आणि थोडंसं मिक्स आहे, तर त्यामुळे इझिली वॉश होते. तर ते पण मी त्यांचं ते सगळे ते जॅकेट्स वगैरे होते ते सगळे मी वॉश सकाळपासून मशीनच लावते मी आणि ते करत होते. म्हणजे उद्या मग कसं व्यवस्थित त्यांना जॅकेट वगैरे घालून जातील, हेअर वॉश केलेले असतील तर मग कसं मोस्टली त्यांना आठवड्यातनं एकदाच मला हेअर वॉश करता येतात, कारण की जमतच नाही. आणि म्हणून मग ते ती तयारी चालू होती माझी. चला आता मी कचोरी करायला घेते. आणि इथे बघा पीठ 1.5 तास झालं असेल, 1.5-2 तास. थोडंसं पाणी लावून ना पीठ असं मळून घेते परत. जेवढं पीठ मळणार ना तेवढं आहे ना कचोरी छान होतं. हे बघा स्लो गॅसवर मी कचोरी आहे ना फ्राय करते. किती छान फुलली आहे बघा. बघा बघा. आणि स्लो गॅसवरच आहे ना एकदम अशी खस्ता कचोरी पाहिजे आपल्याला ना, तर स्लो गॅसवरच आहे ना त्याला फ्राय करावी लागते आणि अशी फुलली पाहिजे छान, जशी आत्ता फुललेली दिसते. हे बघा क्रॅक्स वगैरे अजिबात पडलेले नाहीये. हे बघा एकसारखे आहे, इव्हन जास्त बबल्स पण आलेले नाहीये. त्याचं कारण हेच का पीठ खूप चांगलं मळावं लागतं आपल्याला आणि पीठ जास्त मळलं ना तर मग कचोरी चांगली होते आणि स्लो गॅसवर आपण फ्राय केली ना तर बबल्स येत नाही.
मनोजला तर दिलेली आहे मी आता.
दिसतं तर खूप भारी आहे आणि असा खमंग वास आहे, जसं आपण इंडियामध्ये ते इथे जायचं ना स्वीट शॉपमध्ये आणि ते तळायचे, सेम तसंच वास येतो.
हां.
मिरच्या वगैरेच्या मुळे येत असेल मला असं वाटतं.
हा, एकदम एकदम भारी झालं, एकदम खस्ता. हे बघा, त्याचं टेक्स्चर दाखवते. स्टफिंग इथे बघा, बटाट्याची भाजी, पालकची चटणी, मिरच्या. काय पाहिजे अजून?
चला मी खातो. एकदम क्रिस्पी झाली मस्त. हे जे वरची जी फिलिंग आहे ना तो खूप
आवाज येत असेल तुम्हाला. बघा, सेम जसं आपल्या हॉटेलमध्ये मिळते ना, सेम तसं टेक्स्चर आहे.
थोडी
कसं?
एकदम भारी.
खुश का?
इतकं भारी झालेलं आहे. आता मग असं खाणार मी, त्याच्यानंतर मग थोडा वेळ झोपणार.
ठीक ठीक आहे, चालेल.
संडेचा माझा प्लॅन असा असतो. चला.
दुपारी जेवण झालं होतं आणि हेअर वॉश, तुम्हाला माहिती मास्क लावला होता ना मी, तर हेअर वॉश केले. त्यानंतर इथे मी बेलाचे हेअर वॉश केले, इथे परीचे हेअर वॉश केले. आणि इथे परीचे सुद्धा हेअर वॉश झालेले आहेत छान. आणि पडलं वाटतं नाहीतर मग. आणि मग मी बसले, कारण की सकाळपासून ना आवरलं, बाहेर गेले, परत त्या वस्तू आणल्या, ठेवल्या आणि लगेचच मी स्वयंपाकाला लागले आणि मला माहिती खूप उशीर होणार होता. अक्षरशः आम्ही 1:45 2 वाजता जेवण करायला बसलो. ब्लेस you परी. 1:45 वाजता, 1:45 2 वाजले होते जेवण करायला. जेवण करून झाल्याच्या नंतर मी थोडा वेळ बसले आणि म्हटलं चला किचनचं नंतर आवरते. त्यानंतर मला परिबेलाचे हेअर वॉश करायचे होते, त्यांचे हेअर वॉश केले. नंतर मी माझे हेअर वॉश केले आणि ते झाल्याच्या नंतर आता मी परत व्हिडिओ कंटिन्यू करते. आणि खरंच खूप खूप सध्या ना दमायला होत आहे आणि मी व्हिडिओजमध्ये बोलते मध्ये मध्ये, खरंच होतंय दमायला, कारण की एवढी कामं, एवढी कामं असं होतच नाही आहे का थोडीशी कामं झालं का आता रिलॅक्स नाही, एक झालं का दुसरं असतं, दुसरं झालं का तिसरं असतं. त्यामुळे माझा चेहरा कधी कधी तुम्हाला असा थकलेला दिसत असेल. आणि मी बुके घेऊन आलेले आहे, ते पण मला लावायचं आहे. परत संध्याकाळचं जे रुटीन असतं ते पण मला करायचं आहे. तर म्हटलं अगोदर आहे ना मी बसते थोडा वेळ, चहा घेते, फ्रेश झाल्याच्या नंतर ते परत मी कामं करायला सुरुवात करणार. आणि उद्या परिबेलाची स्कूल आहे, तर त्यांचे परत कपडे ते उद्या Excited आहे.
Excited.
2 वीक्स नंतर त्यांची स्कूल आता उद्या आहे. बेला परीची जी स्कूल बॅग होती ती वॉशिंग मशीनमध्ये मी क्लीन केली, वॉश करायला दिली होती, ते टाकली होती. आणि मग इतकी छान तिची स्कूल बॅग आहे ना आता स्वच्छ झालेली आहे ना, तुम्हाला दाखवेन थोड्या वेळात मी. आणि सगळे जे बुक्स वगैरे परत त्यांना चेक करायला लावणार, उद्या स्कूलला घालायचे जे कपडे ते सगळं सगळं आता रुटीन, कारण की डेली असतं तर ती गोष्ट वेगळी आहे. आता 2 वीक सुट्ट्या होत्या आणि त्याच्यानंतर स्कूल चालू होणार आहे तर ती गोष्ट वेगळी. तर चला आता मी थोडा वेळ चहा घेते, चहा घेऊन झाल्याच्या नंतर मग मी बोलते तुमच्यासोबत.
गुड. बेलाची इथं स्टडी चालू आहे.
मी माझे मी I already हा 21 आणि 22, मग मी 23 पर्यंत.
ओके ओके सर, काउंट कर. बेलाची इथे स्टडी चालू आहे, स्कूलमध्ये स्टडी दिली होती.
मी थोडीशी स्लो आहे.
आता हे बुके लावायचं आहे मला इथे आणि नेहमी लावायला पॉसिबल नाही होत, म्हणजे लक्षात नाही राहत. जेव्हा लक्षात येतं तेव्हा मी यांना लावण्याचा प्रयत्न करते. तर दोन वेगवेगळ्या टाईपचे होते, म्हणजे हा तर एकदम मस्त पिंक कलर आहे आणि हा तर माझा फेवरेट कलर आहे. यामध्ये ना थोडासा व्हाईटिश पण होता, पण तो मी नाही घेतला आणि दोनच उरले होते. त्या दोघांपैकी हाच बरा वाटत होता म्हणून हा घेतला मी. आणि कधीतरी छान वाटतं. नाही नाही नाही, त्या शॉपमध्ये मी ना अशी जात असते पण तेव्हा लक्षात येत नाही आणि आज नेमकं लक्षात आलं माझ्या. आणि हे छोटं पॅकेट आहे, तर तुम्हाला माहिती असेल फुलं जास्त दिवस फ्रेश राहण्यासाठी असतं हे. आणि हे पाण्यात टाकते मी आता. आणि कधी कधी असं पण होतं बरं का, म्हणजे जेव्हा गरज लागते ना फुलांची वगैरे तर तेव्हा आहे ना हे अवेलेबल राहत नाही शॉपमध्ये. असं खूप वेळ झालेला आहे माझ्या बाबतीत. मग संध्याकाळच्या वेळेस मग तुम्हाला माहिती आहे मी ते कापूर वगैरे किंवा धूप लावते, पण अगोदर मी विचार केले हे लावून घेते, मग लावते बाकीचं. छान दिसते ना, म्हणजे कोणी असं आले आले असं बघणार. परीची स्कूल बॅग आहे ही आणि यामध्ये आता तिने सगळे बुक्स वगैरे ठेवले, कारण की ही ड्राय झाली होती. आणि इथे ना असे मातीचे डाग वगैरे लागले होते इथे खालच्या साईडला, इथे इथे शाई लागली होती पेनाची. आणि आता थोडासा कलर याचा लाईट आहे, तर तुम्हाला माहिती आहे खाली वगैरे बॅग ठेवणं वगैरे असतं. तर आता मी वॉश केली तेव्हा इतकी छान ती निघालेली आहे आणि त्याचा आरोमा इतका छान येतं ना, जसं कपड्यांसाठी जे सगळे लिक्विड वगैरे टाकतात ना ते सगळं मी टाकलं आणि आता एकदम छान निघाली ती. आणि इतकी खुश झाली बघितल्यानंतर, मला म्हणते मम्मा किती भारी दिसते आता माझी बॅग. तर म्हटलं आता एवढे दिवस होते, एवढ्या दिवसांमध्ये करायचं होतं आणि मी काम आवरत होती आणि मला आठवलं ते पटकन मी वॉशिंग मशीनला लावली ही बॅग. हे सगळं काढून घेतलं होतं मी, हे जे किचन आहे ना हे सगळं काढून घेतलं होतं मी आणि त्यानंतर मग मी वॉश करायला टाकलं, नाही तर मग हे सगळं खराब होऊन गेले असते. त्यानंतर तिने परत लावलं आणि आता आम्ही गेलो होतो ना तर ह्या वेगवेगळ्या किचन घेत असतात आणि बॅगला लावतात. आता इथंच जस्ट ठेवलं मी. आता बुक्स वगैरे तिने म्हटलं अजून काय आहे ते वस्तू तिला ठेवायचे आहे, पण जस्ट मला आत ठेवलं म्हणून. आणि जॅकेट वगैरे जे आहे ते पण परत एकदा मी वॉश करून ठेवून दिले, कारण की वेगवेगळे जॅकेट घालायचे, कधी दुसरं खराब झालं तर मग ते तिसरं घालायचं, तिसरं खराब झालं का मग ते दुसरं घालायचं. मग सगळेच वॉश करायला मी लावले मशीनला. आता ड्राय होत आहे आणि मग उद्यापासून कसं मग चांगलं, म्हणजे 2-3 त्यांच्याकडे एक्स्ट्राचे असले ना जॅकेट तर बरं पडतं, कारण की खराब पण होतात आणि जास्त वापरणं असतं, त्यामुळे मग थोडेसे एक्स्ट्राचे आम्ही घेऊन ठेवले. काही या वर्षी घेतलं, काही मागच्या वर्षी घेतलेले असे आहे जॅकेट्स वगैरे. पण मग किती छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं नाही का. आणि जेवढा बर्फ होतो ना वितळलेला आहे, पण बर्फ वितळून झाल्यानंतर ना खाली असं चिखल होतो, चालून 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 तर चिखल होतो. बऱ्यापैकी कमी झालेला आहे बर्फ, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, कमी झालेला आहे बर्फ बऱ्यापैकी. थोडं चिखल होतं नंतर कमी झालं बऱ्यापैकी. आणि 6:30 होत आलेले आहे संध्याकाळचे. थंडी आहे भरपूर तरी खूप. आणि असा होता हा आजचा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. संडेचं थोडंफार रुटीन मी शेअर करण्याचा प्रयत्न केला आणि आता थोडं रिलॅक्स आहे काम वगैरे आवरून झाल्यानंतर. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.